नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्यूझीलंडमधल्या गुंतवणूकदारांना मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आवाहन. नीट या वैद्यकीय सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच. नव्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. नागपूरमधल्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना संधी मिळणार, मुख्यमंत्री. एस टी कर्मचाऱ्यांना सहा टक्के महागाई भत्ता देण्याची राज्य सरकारची घोषणा. वेतन सुधार समितीचीही स्थापना. मुंबईतल्या कामाठीपुरा भागात जीर्ण इमारत कोसळली, सहा जणांचा मृत्यू, बारा जखमी. आणि आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्य फेरीत पराभूत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. न्यूझीलंडमधले उद्योजक आणि गुंतवणूकदारांनी मेक इन इंडिया अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या न्यूझीलंड दौऱ्यादरम्यान केलं आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्या जून दोन हजार अकराच्या भारत दौऱ्यानंतर उभय देशांमधल्या द्विपक्षीय संबंधांना अधिक गती मिळाल्याचं राष्ट्रपती म्हणाले. भारताच्या ॲक्ट ईस्ट म्हणजेच पूर्वेकडील देशांशी संबंध वृद्धिंगत करण्याच्या धोरणानुसार आग्नेय आशियाई राष्ट्रांना राजनैतिक आणि आर्थिक संबंधांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आल्याचं प्रतिपादन राष्ट्रपतींनी केलं. ऑकलंड इथं ते आज बोलत होते. न्यूझीलंडचा दौरा करणारे प्रणव मुखर्जी हे पहिलेच भारतीय राष्ट्रपती आहेत. भारताचा बहुतांश परदेश व्यापार हिंदी महासागर आणि प्रशांत महासागरामार्गे होतो, त्यामुळे या राष्ट्रांचं भारतातल्या परराष्ट्र धोरणात विशेष स्थान आहे असं राष्ट्रपती म्हणाले. व्यापार आणि गुंतवणूक वाढवण्याच्या अनेक क्षमता उभय राष्ट्रांमध्ये असल्याचंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रपतींनी आज न्यूझीलंडच्या गव्हर्नर जनरल यांच्याशी अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. वैद्यक आणि दंतवैद्यक अभ्यासक्रम प्रवेशासाठीच्या नीट या सामायिक परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या आदेशात सुधारणा करावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला.
या संदर्भात काही विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र परीक्षा होऊ दे या आपल्या आदेशावर न्यायालय ठाम राहिल्यानं नीटचा पहिला टप्पा ठरल्याप्रमाणे उद्याच होईल हे निश्चित झालं आहे. राज्यस्तरीय परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी कालावधीत नीट या परीक्षेची तयारी करणं कठीण जाणार असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान नीट संदर्भात महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महाराष्ट्राला यावर्षीच्या नीटमधून वगळावं असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. नागपूरमध्ये उभारण्यात येणाऱ्या भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना सुवर्णसंधी मिळेल, तसंच नागपूरच्या सामाजिक जीवनातही आमूलाग्र बदल घडून येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. प्रादेशिक क्रीडा केंद्रासाठी भूमी हस्तांतरणाच्या समारंभात ते आज वाठोडा इथं बोलत होते. नागपूर महानगरपालिकेनं या केंद्रासाठी एकशे एक्केचाळीस एकर जागा देऊ केली आहे. यामुळे मुंबई, औरंगाबादच्या उपकेंद्रांसह संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली इथली केंद्र नागपूर केंद्राच्या अधिपत्याखाली येणार आहेत. या क्रीडा संकुलाच्या शेजारी कौशल्य विकास विद्यापीठाची लवकरच स्थापना करण्यात येणार आहे. या प्रादेशिक क्रीडा केंद्राला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचं नाव देण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी यावेळी केली. यामुळे नागपूरमध्ये उदयोन्मुख ऑलिम्पिक खेळाडू तयार होतील असा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या कामाठीपुरा परिसरात दुरुस्तीचं काम सुरू असलेली ऐंशी वर्ष जुनी तीन मजली इमारत कोसळून सहा जण ठार तर बारा जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये एक महिला आणि एका मुलाचा समावेश आहे. घटनास्थळी बचाव आणि मदतकार्य सुरू असून आतापर्यंत काही जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात यश आलं आहे. तीन जखमींना उपचारांसाठी जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कामाठीपुऱ्यातल्या चौदाव्या गल्लीत असलेल्या या इमारतीत बियर बार आणि कापडी पिशव्या तसंच जरी कामाचा कारखाना होता. या कारखान्यातल्या काही कामांमुळे इमारत कोसळल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईतल्या वादग्रस्त आदर्श गृहनिर्माण संस्थेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं काल दिलेल्या आदेशाचं स्वागत करत याबाबत राज्य सरकारनं प्रथम माहिती अहवाल दाखल करावा अशी मागणी भाजपाचे मुंबई शहर अध्यक्ष आशिष शेलार यांनी केली आहे. या प्रकरणात काही लोकांचा फायदा झाला असून केवळ फेर चौकशी न करता प्रथम माहिती अहवाल दाखल करावा असं शेलार म्हणाले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीही आदर्श प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. या आदेशाची प्रत अजून आपल्याला मिळाली नसल्याचं सांगत त्यानंतरच निकालावर भाष्य करणं योग्य ठरेल असं चव्हाण आज म्हणाले. उद्याच्या महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधत परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी राज्य परिवहन महामंडळातले सर्व कर्मचारी, कामगार आणि अधिकाऱ्यांना सहा टक्के महागाई भत्ता देण्याची घोषणा केली आहे. जुलै दोन हजार पंधरा ते जानेवारी दोन हजार सोळा या कालावधीतली महागाई भत्त्याची थकबाकी या महिन्याच्याच पगारासोबत दिली जाईल असंही रावते यांनी सांगितलं.
या वाढीमुळे महागाई भत्ता एकशे एकोणीस टक्के इतका होणार असून एक लाख सहा हजार कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळेल. विधिमंडळात केलेल्या घोषणेप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात अभ्यासपूर्ण सुधारणा करण्यासाठी चार सदस्यांची वेतन सुधार समिती नेमण्याची घोषणाही रावते यांनी केली. माजी मुख्य वनसंरक्षक डी आर परिहार यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती चार महिन्यात आपला अहवाल सादर करणार आहे. लोकप्रतिनिधींनी कसं काम करावं याचा आदर्श मृणालताई गोरे यांच्या कार्यातून शिकायला हवा असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मुंबईत गोरेगाव पूर्व आणि पश्चिम भागांना जोडणाऱ्या उड्डाणपुलाचं आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. समाजवादी नेत्या दिवंगत मृणालताई गोरे यांचं नाव या उड्डाणपुलाला देण्यात आलं आहे. युती सरकारच्या काळात कामं वेगाने होत आहेत असं सांगत किनारी मार्गांची संकल्पना उद्धव ठाकरे यांचीच आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईत रस्ते, उड्डाणपूल आणि वाहतुकीचं जाळं विणून मुंबईसह महाराष्ट्राचं चित्र बदलू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या उड्डाणपुलाच्या पुढच्या चौकाला राम मंदिर चौक असं नाव देऊ अशी घोषणा केली. एकूण दोन किलोमीटर तीनशे मीटर लांबीच्या या उड्डाणपुलावर चौपदरी मार्ग असून यामुळे वाहन चालकांच्या अर्ध्या तासाच्या वेळेची बचत होणार आहे. उद्योगमंत्री सुभाष देसाई, राज्यमंत्री विद्या ठाकूर, रवींद्र वायकर, महापौर स्नेहल आंबेकर आणि आमदार सुनील प्रभू यावेळी उपस्थित होते. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणात भ्रष्टाचार कुणी केला, दोषी कोण आहे या प्रश्नाची उत्तरं आधीच्या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं दिली पाहिजेत असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. इटलीमधल्या न्यायालयानं काही नावं आणि भ्रष्टाचार किती झाला याबाबत माहिती दिली आहे असं ते म्हणाले. सक्तवसुली संचालनालयानं या प्रकरणात माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी यांना चौकशीसाठी सोमवारी पाचारण केलं आहे. निवृत्त air marshal J S Gujral यांची आज सीबीआयनं चौकशी सुरू केली. सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे राज्यातला शेतकरी कोलमडला आहे. अशा स्थितीत केवळ कर्ज पुनर्गठन पुरेसं ठरणार नाही, त्यामुळे शासनानं तात्काळ शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. परभणी इथं आज झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. दुष्काळासाठी ऊसाचं पीक जबाबदार आहे असं सांगणं बेजबाबदारपणाचं असून सरकार दुष्काळासंदर्भात गंभीर नाही अशी टीकाही चव्हाण यांनी केली. भारतीय चित्रपटांचे जनक धुंडीराज गोविंद फाळके अर्थात दादासाहेब फाळके यांची आज जयंती. एकोणीसशे तेरा साली त्यांनी निर्मित केलेला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातला आद्य चित्रपट ठरला.
फाळके यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक चित्रपट आणि लघुपटांची निर्मिती तसंच दिग्दर्शन केलं. त्यांच्या चित्रपट विषयक योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वात मोठा पुरस्कार त्यांच्या नावाने दिला जातो. दादासाहेब फाळके यांच्या जयंतीचं औचित्य साधत नाशिकच्या विभागीय चित्रपट महामंडळाच्या दालनात त्यांची जयंती साजरी करण्यात आली. महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दादासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी फाळके यांनी चित्रपटसृष्टीसाठी केलेल्या कार्याला उपस्थितांनी उजाळा दिला. नाशिकमध्ये संपूर्ण चित्रित करण्यात आलेल्या परफेक्ट प्लॅन या हिंदी चित्रपटाचा प्रोमोही यावेळी प्रदर्शित करण्यात आला. मराठी भावसंगीतातला आपल्या विलक्षण प्रतिभेनं नवा आयाम देणारे संगीतकार श्रीनिवास खळे यांची आज नव्वदावी जयंती. बडोद्याला संगीताचं शिक्षण घेतल्यानंतर चरितार्थासाठी खळे मुंबईत आले. एकोणीसशे बावन्न साली त्यांनी संगीतबद्ध केलेल्या गोरी गोरी पान आणि एका तळ्यात होती या दोन गाण्यांची पहिली तबकडी प्रसिद्ध झाली. अनवट स्वररचना, शब्दांचा अर्थपूर्ण वापर आणि गायक गायिकांची नेमकी निवड ही त्यांच्या संगीताची ठळक वैशिष्ट्य. जय जय महाराष्ट्र माझा सारख्या स्फुरण देणाऱ्या गाण्यांपासून लाजून हासणे यासारख्या गझलपर्यंत संगीताचे अनेक प्रकार त्यांनी हाताळले. त्यांनी संगीत दिलेल्या प्रत्येक गाण्यावर त्यांच्या प्रतिभेचा ठसा होता, म्हणूनच त्यांची गाणी आजही ताजी टवटवीत आहेत आणि उद्याही राहतील. भावगीत म्हणजे उत्कट भावनांची सुरेल अभिव्यक्ती. मराठीचा सांस्कृतिक ठेवा असलेल्या या संगीत प्रकारानं नुकतीच नव्वदी पूर्ण केली. अनेक पिढ्यांच्या भावनांना सुरांची महिरप जोडणारा हा संगीत प्रकार आज कोणत्या वळणावर आहे? भावना त्यात सनातन, पण भावनांचा कल्लोळ प्रगट करण्यासाठी नाजूक भावगीतांचा रेशीम धागा आज लोप पावलाय का, असा प्रश्न मनात रुंजी घालू लागलाय.
बादशहाच्या अमर प्रीतीचे मंदिर एक विशाल, यमुना काठी ताजमहाल.
श्रावणात घन निळा बरसला, श्रावणात घन निळा बरसला.
भावगीत हा अस्सल मराठी संगीत प्रकार. मानवी भावभावनांच्या अभिव्यक्तीचा हुंकार म्हणजे भावगीत. नाट्यगीताच्या सावलीतून सुरू झालेला हा प्रवास नंतर स्वतंत्र वाटेनं पुढे जात बहरत गेला. आनंद, खेद, दुःख, उत्साह, राग, विषाद असा भावनांचा अनेक रंगी पट त्याच्या सूक्ष्मातिसूक्ष्म छटांसहित भावगीतांच्या माध्यमातून उलगडत गेला.
ही वाट दूर जाते स्वप्नामध्ये गावा, ही वाट दूर जाते.
नव्वद वर्षांनंतरही या सगळ्या भावगीतांची रसिकमनावर असलेली जादू ओसरलेली नाही. मात्र आजच्या पिढीची भावगीतं कुठे आहेत या प्रश्नाच्या उत्तराचा शोध सुरू आहेच. नव्या युवा संगीतकारांच्या सुरावटीतून आजच्या पिढीचं भावगीत आकार घेऊ पाहत आहे.
कोणी दूर नभाच्या पल्याड कोणी दाटून येता अवेळ पाणी, केवळ माझ्यासाठी रिमझिमते. दूर नभाच्या पल्याड कोणी दाटून येता अवेळ पाणी, केवळ माझ्यासाठी रिमझिमते.
भावगीतांच्या नव्वद वर्षांच्या प्रवासाविषयी संवाद साधण्यासाठी भावगीत अभ्यासक विनायक जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. विनायकजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. मराठी भावगीतांनी नव्वदी गाठली किंवा नव्वद वर्ष पूर्ण केली असं आपण आज म्हणतोय.
नमस्कार. होय होय
यामागची नेमकी पूर्वपीठिका काय सांगता येईल? म्हणजे असं आपण कधी ठरवलं की नव्वद वर्ष पूर्ण झाली?
हो. एकोणीसशे सव्वीस ते दोन हजार सोळा ही ती नव्वद वर्ष.
हं. अच्छा.
याचा अभ्यास करायचा झाला किंवा आठवण काढायची झाली तर मला पंधरा वर्षापूर्वी इंदूरला साहित्य संमेलनात केलेला स्वरभाव यात्रा हा कार्यक्रम आठवतो.
हं, हं. बर.
तेव्हा एकोणीसशे एकतीस राना रानात गेली बाई शीळ या गीतापासून आम्ही सुरुवात केली होती.
हं, हं.
त्यानंतर संशोधनामध्ये असं आढळलं, संशोधनामध्ये म्हणजे रेकॉर्ड्स कलेक्टर सोसायटीचे सुरेश चांदवणकर सर आणि ज्ञानेश पेंढारकर यांनी मला एक गाणं दिलं.
हं. हं.
ते म्हणाले की एकोणीसशे सव्वीस सालची ही पहिली ध्वनिमुद्रिका बापूराव पेंढारकरांनी गायलेली.
बरं. अच्छा.
म्हणजे मग एकोणीसशे सव्वीस ते दोन हजार सोळा ही पूर्ण नव्वद वर्ष होतात.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणूनच मराठी भावगीताने नव्वद वर्ष पूर्ण केली याचा स्वतंत्र कार्यक्रम डोंबिवलीला टिळकनगरच्या वसंतोत्सवात अलीकडे आम्ही केला. म्हणून ही भावगीताची नव्वद वर्ष. आणि जे भावगीत आपण आकाशवाणीवरनं ऐकलंय ते ऐकत ऐकत मोठे झालोय, त्या भावगीताने नव्वद वर्ष पूर्ण केली हे आमच्या पहिला कार्यक्रम करणाऱ्या इंदूरचे रसिकाग्रणी जयंत भिसे आणि सुधाकर काळे यांनासुद्धा ही कल्पना आवडली.
हं. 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 हं.
त्यामुळे भावगीत नव्वद वर्षाचं पूर्ण झालंय असं म्हणायला हरकत नाही.
हं. अच्छा. मराठी संगीतामध्ये भावसंगीताचं किंवा भावगीताचं विश्व हे संपूर्णपणे स्वतंत्र आहे असं म्हणायला हरकत नाही, नाही का?
हो हो.
तर हे जे त्याचं स्वतंत्रपण आहे इतर संगीत प्रकारांपेक्षा, ते नेमकं कसं त्याचं वर्णन करता येईल आपल्याला?
हो. जेव्हा आपण चित्रपट गीत ऐकतो तेव्हा चित्रपटातलं दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
हं.
जेव्हा आपण नाट्यपद ऐकतो तेव्हा नाटकातला पद, तो नायक किंवा नायिका आणि त्या नाटकाचं कथानक हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं, किंबहुना ते पदातनं मांडलं पण जातं.
हं. हं. अगदी. हं, हं.
पण जेव्हा आपण स्वतंत्र असलेलं भावगीत ऐकतो तेव्हा त्या भावगीताचं, प्रत्येक भावगीताचं आपल्या प्रत्येकाच्या मनात स्वतंत्र चित्र तयार होतं.
हं.
म्हणजे एका भावगीताने निर्माण केलेलं लाखो जणांच्या मनातलं स्वतंत्र चित्र हे भावगीताचं बलस्थान आहे. त्या बलस्थानावरच ही नव्वद वर्ष आहेत.
अगदी बरोबर. कुमार गंधर्वांनी याबाबत काहीतरी व्याख्यानामध्ये सांगितलं होतं.
हो, कुमारजींनी सांगितलं होतं की भावगीतामध्ये वेगवेगळे प्रयोग येतातच आहेत.
हं.
कुमारजींनी स्वतः भारत आंब्यांच्या आठ किंवा नऊ कवितांना चाली देऊन भारत आंब्यांची भावकविता गायली होती.
अच्छा. हं.
त्या प्रयोगाबद्दल आपल्याकडे काही माहिती कदाचित नसेल, पण भावगीतामध्ये वेगळा प्रयोग केला हे आवर्जून म्हणावं लागेल.
हं. अच्छा. हं, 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 हं.
ते नेहमी म्हणत असत की प्रत्येक संगीतकाराचं किंवा त्या गीतकाराचं प्रतिबिंब त्या गाण्यामध्ये उतरलंच पाहिजे, म्हणूनच प्रत्येक गीतामध्ये वेगळेपणा येतो ना, म्हणून ते भावगीत आपल्याला आवडतं ना.
हं, हं. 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 हं, हं, हं. बरोबर. अगदी. मराठी भावगीतं नंतर चित्रपटातही वापरली गेली असे मला वाटतं प्रकार घडले.
हो
चित्रपटात वापरली गेली किंवा मराठी भावगीतं नाट्यगीतामध्ये त्याचं रूपांतरण केलं गेलं, त्याबद्दल काय म्हणून सांगता येईल आपल्याला?
हो, त्याची काही उदाहरणं आहेत.
हं.
म्हणजे केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली या अगदी अजरामर आणि जगमान्य लोकप्रिय गीताचं मग चित्रपटामध्ये समावेश केला गेला.
हं, हं. हं. अच्छा.
आणि सुहास्य तुझे मनासमयी मला आठवत आहे की ते गीतही नंतर चित्रपटासाठी उपयोग करण्यात आला, चित्रपटामध्ये घेण्यात आलं.
हं, हं. हं, हं, हं.
अशी काही तुरळक उदाहरणं आहेत, पण ती अतिशय उत्तम मांडण्यासारखी आहेत आणि त्याला दाद द्यायलाच हवी.
हं. हं, हं. अच्छा.
हो
विंदा करंदीकरांची एक कविता तुम्हाला गायला मिळाली होती, त्याबद्दल मला वाटतं काहीतरी तुम्ही मगाशी म्हणालात, प्रेक्षकांना सांगा आमच्या.
हो हो हो. विंदांची कविता देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, ही कविता पाठ्यपुस्तकामध्ये प्रत्येक पिढीने अभ्यासली आहे.
हं. बरोबर.
ती अभ्यासली तेव्हा त्या गीत त्या कवितेचं गीतात रूपांतर होईल असं कोणालाही त्यावेळी वाटलं नाही.
बरं.
आमच्या डोंबिवलीचे संगीतकार उदय चितळे यांनी त्याला स्वरबद्ध केली.
हं.
आम्ही परवानगीसाठी साहजिकच जायला हवं, त्यांच्या घरी गेलो.
हं, हं, हं. हं.
विंदांचे सुपुत्र घरी होते.
हं.
ते म्हणाले की ही पाठ्यपुस्तकातली कविता पाठ्यपुस्तकातच राहू दे, ते तत्व मला आवडलं.
हं. हं.
पण म्हटलं तुम्ही मोबाईलवर रेकॉर्ड करून आणलेली चाल आहे का?
हं.
ती चाल ऐकल्यानंतर ते म्हणाले की ही कविता तुम्ही घ्या आणि ध्वनिफितीतही याचा समावेश करा.
हं. हं. बरं.
तेव्हापासून तो संगीतबद्ध करण्याचा पहिला मान उदय चितळेला मिळाला आणि ती गाण्याचा पहिला मान मला आणि पार्श्वगायिका रंजना जोगळेकर यांना मिळाला.
अच्छा. बरं, एक थोडी झलक होऊन जाऊ दे ना.
वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडूनही होकार घ्यावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे.
वा. वा, खूप सुंदर. कुठलंही गाणं म्हटलं किंवा भावगीत म्हटलं विशेष करून तर त्याची तीन प्रमुख अंग येतात.
हं, हं. हो
एक तर गीतकार ज्याने ते गाणं लिहिलेलं आहे, मग त्याच्यावरती स्वरसाज चढवणारा संगीतकार आणि मग प्रत्यक्ष त्या भावनांना मूर्त स्वरूप देणारा आपल्या गायकीतून तो गायक किंवा गायिका.
हो. हं. वा वा.
म्हणजे अशी ही तीन प्रमुख अंग आहेत.
हो.
तर या तीन प्रमुख अंगांच्या अनुषंगानं या भावगीताचे बहुविध पदर जे आहेत ते कसे उलगडून दाखवता येतील आपल्याला?
हं. तुम्ही म्हणलात ते अगदी बरोबर आहे की कवी, गीतकार, संगीतकार आणि गायक किंवा गायिका हे तीन प्रमुख घटक आहेत.
हम्म. बरोबर.
याशिवाय मराठी भावगीत पूर्ण होऊ शकणारच नाही.
अगदी.
आणि ह्या तीन घटकां घटकांपैकी कोणीही कमी जास्त झाला तर त्या भावगीताचा उत्कटतेचा परिणाम कदाचित येणार पण नाही.
हम्म. हम्म.
पण जेव्हा जेव्हा आपल्या नव्वद वर्षातल्या सगळ्या गायकांनी, कवी गीतकारांनी आणि संगीतकारांनी इतकं उत्तम काम केलं आहे की त्या प्रत्येक भावगीताचा रसपरिपोष आपल्याला मनाला भिडल्याशिवाय राहिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिलं गाणंसुद्धा आज नव्वद वर्षानंतर टिकून आहे.
हम्म. बरोबर.
किती वेगळेपण आहे हे.
बरोबर.
मग हे मराठी भावगीताच्या बाबतीतच असेल असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
अगदी अगदी. ह्या तुम्ही पहिल्या गाण्याचा उल्लेख केलात मगाशी म्हणून दाखवलं तुम्ही.
हो
पहिल्या गाण्यापासून ते आता आजता गायत मध्ये स्थित्यंतर नेमकी कशी घडत गेली भावगीतामध्ये आपल्या?
हो. संगीत ही परिवर्तनीय कला आहे.
बरोबर.
त्यामुळे जीवनशैलीचे, जीवनमूल्याचे सगळे परिणाम त्या संगीत कलेवरही होणारच.
अगदी.
मग पहिल्या गाण्यामध्ये जेव्हा म्हणजे जेव्हा बापूराव पेंढारकरांनी गायलं तेव्हा ती अशी इतकी साधी सोपी गुणगुणण्यासारखी चाल होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचं पहिलं गाणं, मराठीतलं पहिलं भावगीत, हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला, का असले भलते सलते बोलता अमंगळ त्याला, मी गरीब कितीही असले जरी कपाळ माझे फुटले, बोलणे तरीही असले खपणार नाही हो मजला, राजहंस माझा निजला.
हम्म. हम्म.
हे पहिलं गीत काय, किंवा दुसरं जी एन जोशींचं राना रानात गेली बाई शीळ, राना रानात गेली बाई शीळ, त्या गाण्याच्या अंतऱ्यामध्ये फिरू गळ्यात घालून गळा आ हा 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 आ, अशा शास्त्रीय जागा आल्या.
हम्म. हम्म. वा. हम्म. हम्म. अगदी.
तो काळच असा होता की शास्त्रीय संगीताचा आणि नाट्यसंगीताचा प्रभाव या गीतांवर येणारच, त्याचं प्रतिबिंब आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळणारच.
बरोबर. हम्म. हम्म.
कारण असं की अशी आपल्याला माहिती मिळते की उस्ताद अल्लादिया खां साहेबांचे चिरंजीव मंजी खां साहेब हे सुद्धा आपल्या मैफलींमध्ये गडकऱ्यांची भावगीतं बोल बोल त मधु बोल किंवा बजाव बजाव रे मुरली ही गीतं आपल्या शास्त्रीय मैफलीमध्ये गायचे, हे कविता गायचे.
हम्म. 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 अगदी. हम्म. म्हणजे अनेक शास्त्रीय गायकांनी सुद्धा भावगीतं गायली नाही का?
अनेक शास्त्रीय गायकांनी अभिषेकी बुवा, किशोरीताई, भीमसेनजी, कुमारजी सर्वांनी गायली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या भावगीतांमधलं अगदी फक्त भावगीत गाणाऱ्यांचा सहभाग जो आहे प्रामुख्याने ज्येष्ठ संगीतकार महाराष्ट्राचे लाडके बाबूजी सुधीर फडके पासून ते मंगेशकर भावंडांपर्यंत कोणी आपल्याला आनंद कितीतरी दिलाय, अमाप दिलाय, अमिट आनंद दिलेला आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. अनेक जोड्या सुद्धा गाजल्या, आपण कॉम्बिनेशन म्हणतो किंवा त्रिकूट, म्हणजे एक विशिष्ट संगीतकार, त्याच्याबरोबर एक विशिष्ट गायक आणि विशिष्ट गीतकार, अशा अनेक जोड्या गाजल्या, अनेक कॉम्बिनेशन गाजली नाही का?
हो हो बरोबर बरोबर हो हो
आणि आज खळे साहेबांची जयंती आहे.
हो हो हो
भावगीतांचा विचार करताना, मराठी भावगीतांचा विचार करताना या नावाला वगळून आपण पुढे जाऊ शकत नाही.
खरं आहे हो.
त्यांच्या योगदानाबद्दल थोडक्यात सांगा.
खळेसाहेबांबद्दल बोलायचं झालं म्हणजे सूर आणि लय यांचा राई राई एवढा अर्थ समजलेले आणि प्रतिभेच्या द्वारे अव्यक्तेला व्यक्त करणारे प्रतिभावंत संगीतकार श्रीनिवास खळे अण्णा.
अगदी.
आणि त्यांनी उत्तम गाणी तर दिलीच, ती गाणी अशी की तालाचा आणि लयीचा आपल्याकडनं अभ्यास व्हावा अशी, सुरांचा सुद्धा ताजमहाल उभा राहावा अशी, वरवर सोपं वाटावं पण म्हणायला कठीण आहे असं.
हम्म. हम्म. वा, क्या बात आहे. अगदी
आणखीन एक चांगली गोष्ट, त्यांनी उत्तम शिष्यसुद्धा निर्माण केले.
बरोबर बरोबर. विनायकजी, बोलण्यासारखं खूप आहे आणि अगदी तुम्ही थोडक्या शब्दामध्ये खळे साहेबांचं व्यक्तिमत्व, त्यांचा सांगीतिक वारसा डोळ्यासमोर उभा केला.
जी हो हो
खरं म्हणजे खूप बोलण्यासारखं आहे, पण दुर्दैवाने आपल्याकडे वेळ फार कमी आहे. तरी पण फार कमी वेळात तुम्ही हे फार छान आमच्याशी गप्पा मारल्यात आज. भावगीतांचं हे असंच आहे, भावगीत आपलं भावविश्व फुलवतं, ते फुलवताना त्या भावना प्रत्यक्ष जगण्याचा आपल्याला आनंद देतं.
हो हो
हा आनंद जर चिरायू राहिला तर निश्चितपणे आपल्या जगण्याला सुद्धा एक वेगळा अर्थ, एक वेगळा परिमाण प्राप्त होऊ शकतं.
हो क्या बात है, वा,
आज आमच्या बातमीपत्रात आपण आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवालला उपांत्य फेरीत आज पराभवाचा सामना करावा लागला. सायनाला चीनच्या यिहान वॉंगनं सोळा एकवीस, चौदा एकवीस असा पराभूत केलं. हवामान. येत्या अठ्ठेचाळीस तासात विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस, किमान पंचवीस, नागपूर पंचेचाळीस अठ्ठावीस, पुणे चाळीस वीस, औरंगाबाद एक्केचाळीस पंचवीस, नाशिक चाळीस एकवीस, कोल्हापूर अडतीस तेवीस, रत्नागिरी चौतीस पंचवीस, सोलापूर बेचाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल आणि किमान तापमान उपलब्ध नाही. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्यूझीलंडमधल्या गुंतवणूकदारांना मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आवाहन. नीट या वैद्यकीय सामायिक परीक्षेचा पहिला टप्पा उद्याच. नव्या याचिकेवर तातडीनं सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. नागपूरमधल्या प्रादेशिक क्रीडा केंद्रामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रातल्या खेळाडूंना संधी मिळणार, मुख्यमंत्री. एस टी कर्मचाऱ्यांना सहा टक्के महागाई भत्ता देण्याची राज्य सरकारची घोषणा. वेतन सुधार समितीचीही स्थापना. मुंबईतल्या कामाठीपुरा भागात जीर्ण इमारत कोसळली, सहा जणांचा मृत्यू, बारा जखमी. आणि आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्य फेरीत पराभूत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.